रस्त्यावर वैद्यकीय कचरा टाकणाऱ्या औषध विक्रेत्याला महापालिकेच्या आरोग्य विभागाने मंगळवारी पन्नास हजार रुपयांचा दंड केला आहे.
जोडबसणा चौकातील रस्त्यावर अनेक दिवसांपासून औषधी, इंजेक्शन, औषधांनी भिजलेला कापूस असा विविध प्रकारचा वैद्यकीय कचरा टाकण्याचा प्रकार सुरू होता. महापालिकेच्या आरोग्य विभागाने या कचऱ्यातील औषधाच्या टॅगवरून कचरा एका मेडिकलमधून येत असल्याचा शोध घेतला. या मेडिकलच्या मालकाला मंगळवारी पन्नास हजार रुपयांचा दंड करण्यात आला. रोहित इप्पलपल्ली पूर्वा डिस्ट्रीब्युटर असे दंड झालेल्या व्यक्तीचे नाव आहे. या कारवाईबद्दल महानगरपालिकेच्या आरोग्य अधिकारी डॉक्टर राखी माने म्हणाल्या, जोडबसणा चौकातील वैद्यकीय कचऱ्याबद्दल यापूर्वी तक्रार आली होती. महानगरपालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओंबासे यांनाही काही दिवसांपूर्वी हा कचरा दिसून आला. वैद्यकीय कचरा हा घातक आहे, त्यामुळे तो रस्त्यावर टाकण्यास मनाई आहे. पालिकेच्या घंटागाड्यात हा कचरा देण्याचे आदेश दवाखाने, मेडिकल यांना दिले आहेत. जोडबसणा चौकातील वैद्यकीय कचरा कोण टाकतंय याचा शोध घेण्याचे आदेश आयुक्त डॉक्टर ओंबासे यांनी दिले. औषधांच्या टॅगवरून हा शोध घेणे सोपे जाईल असे आयुक्तांनी सांगितले. महानगरपालिकेच्या रामवाडी आरोग्य केंद्रातील वैद्यकीय अधिकारी आणि आरोग्य निरीक्षकांनी रस्त्यावर टाकलेल्या औषधांच्या टॅगवरून या औषध पुरवठा करणाऱ्या व्यक्तीचा शोध घेतला. या पुरवठादाराने कोणाला या औषधांची विक्री केली याची माहिती घेतली. त्यानुसार इप्पलपल्ली यांचा शोध घेऊन पन्नास हजार रुपयांचा दंड केला.